नमस्कार मंडळी, रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन मला तर फार कंटाळा आलेला आहे, म्हणून आज मी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत बनवलेली आहे माझ्या आवडीची पनीर हरियाली. तर घरच्या घरी पनीर हरियाली कशी बनवायची ह्याची कृती आज मी तुम्हाला दाखवते. इकडे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात घातलेलं आहे तेल. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. आता याच्यामध्ये घालत आहे कांदा. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत थोडं परतवून घ्यायचं आहे. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण, काजू, एक चमचे धने घालायचे आहेत, अर्धा चमचे बडीसोप. आता हे छान परतवून घ्यायचं आहे. अर्धा एक मिनटं परतवून झालं की याच्यामध्ये घालायचं आहे टमॅटो. टमॅटोही मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे पालक. पालक थोडं कापून घातलेलं आहे मी. कोथिंबीर घालायची आहे आणि टेस्ट अकॉर्डिंग हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, कारण की तिखटपणा आपल्याला या मिरच्यांनीच येणार आहे. दुसरं वरून काही मी तिखटपणासाठी घालणार नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढ्या तुम्हाला मिरच्या घ्यायच्या आहेत. आपल्याला हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मऊ पडेपर्यंत आपल्याला हे सर्व परतवायचं आहे. आता हे छान मऊ पडलेलं आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. मिक्सरला याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथं बाजूलाच मी एका भांड्यामध्ये तेल घालत आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आहे. आता तेलावर ही पेस्ट छान परतवून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता साईडनं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. छान ढवळून घ्यायचं. याला उकळी आली की याच्यामध्ये घालायचं आहेत मटार. आता मटार तुम्ही उकडवूनही घालू शकता किंवा असेही घालू शकता, कारण की मटार शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा ढवळून घ्यायचं.
आता याच्यावर झाकण द्यायचे. तीन चार मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे पनीर. पण मी पनीर असं डायरेक्टच घालते, काही जण तळून घालतात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तळून घालू शकता, पण पनीर जर असंच घातलं ना तर छान असं सॉफ्ट राहतं, त्याच्यामुळे मी पनीर असंच घालते, मी तळून वगैरे घेत नाही, पण ते तुमच्या चॉईसवर आहे. तर आता छान मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचे आहे. दोन एक मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आता आपले मटारही छान शिजलेले आहेत. पुन्हा एकदा ढवळून घेते. झाकण द्यायचे. एकच मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा तवंग आलेला आहे. आता याच्यावर घालायचं आहे फ्रेश क्रीम. तुम्ही दुधावरची सायही छान अशी फेटून याच्यावरती घालू शकता. अवेलेबल असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. माझ्याकडे आहे म्हणून मी घातलं. तर अशी ही आपली पनीर हरियाली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता हॉटेलपेक्षाही टेम्पटिंग दिसत आहे आणि चवीलाही हॉटेलपेक्षाही खूप भारी आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर तुम्हाला माझी याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.